आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतचे खड्डे मृत्यूला आमंत्रण देणारे. जत शहरातून जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने व या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने या मार्गावरून जाये करणाऱ्या वाहन चालकाचा जीव धोक्यात आल्याने जत नगर परिषदेने त्वरित हे खड्डे मुजवावेत अशी मागणी शहरवासियांकडून करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जत शहरातून जाणारा इस्लामपूर चडचण हा राष्ट्रीय मार्ग असून दीड वर्षापूर्वी महामार्ग प्राधिकरणाने जत शहरातून जाणाऱ्या या रस्त्याचे डांबरीकरण केले होते. परंतु सध्या हे डांबरीकरण खराब झाले असून छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्याने या मार्गावरून वाहन चालवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्ड्यात पाणी भरल्याने एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता असल्याने हे खड्डे ताबडतोब मुजवणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज पेठेतून जाणाऱ्या या मार्गावर होंडा शोरूमसमोर, स्मिता फोटो स्टुडिओसमोर मोठे खड्डे पडले आहेत. तसेच या मार्गावर इतरत्रही खड्डे पडले असल्याने हे खड्डे त्वरित मुजवावेत अशी मागणीही वाहन चालकांबरोबरच शहरवासियांकडून करण्यात येत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.